किसी के पेट से सांप पैदा हुआ है तो किसी के पेट से पाप पैदा हुआ है. किसी के पेट से सांप पैदा हुआ है तो किसी के पेट से पाप पैदा हुआ है. लेकिन भीमा एक ऐसी माँ थी जिनके पेट से इन बहुजनों का बाप पैदा हुआ है, इन बहुजनों का बाप पैदा हुआ है. चैत्राच्या चांदण्यात चैत्राच्या चांदण्यात,
चैत्राच्या चांदण्यात, चैत्राच्या चांदण्यात,
चैत्राच्या चांदण्यात, चैत्राच्या चांदण्यात,
चैत्राच्या चांदण्यात, चैत्राच्या चांदण्यात.
किती महात्म्यांची जयंती येते आणि जाते. बाबासाहेबांची एक जयंती अशी आहे, दोन दोन तीन तीन महिने जयंती चालत असते. कधी कुणाची जयंती आली आणि गेली पत्ता पण लागत नाही. आणि ते आणि ते फक्त बाबासाहेब आंबेडकर आहेत. किती महात्म्यांची जयंती येते आणि जाते. साक्ष भीमकार्याची नभ आणि धरती देते, तयाचे आहे भारताच्या घटनेशी नाते. मग तुम्हीच सांगा, भीमाच्या जयंतीसारखी कुणाची जयंती होते? भीमाच्या जयंतीसारखी कुणाची जयंती होते?
चैत्राच्या चांदण्यात, चैत्राच्या चांदण्यात, चैत्राच्या चांदण्यात,
हृदयाच्या पाळण्यात,
हृदयाच्या पाळण्यात, हृदयाच्या पाळण्यात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात,
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आ, बन्सीजी साळवे काय म्हणतात? निर्मळ नदी परी डोंगर दऱ्यातून वाहत असते, निर्मळ नदी परी डोंगर दऱ्यातून वाहत असते, आपल्या चिमुकल्यासाठी गोड अंगाई गात असते. पाळण्याची दोरी ओढताना आई वेगळ्याच जगात असते, त्या पाळण्यातील बाळामध्ये उद्याचा साहेब पाहत असते, उद्याचा साहेब पाहत असते. जय भीम मंडळाचे उपाध्यक्ष संदीप पाटणे यांच्या वतीनं 200 रुपये सप्रेम भेट. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तसेच या ठिकाणी आज माझ्यासोबत महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका रेश्मा सोनवणे देखील आहेत आणि त्यांना माझ्या पार्टीच्या वतीनं व माझ्या वतीनं मानाचा स्वाभिमानाचा कडक जय भीम मॅडम. सुभेदार रामजी रत्नाची चौदावा. शांती संतोष सकपाळ, तेलंगे बौद्धवाडी यांच्या वतीनं 200 रुपये सप्रेम भेट. सुभेदार राम राम अंश अंश प्रशांत साळवी यांच्या वतीनं 100 रुपये, तसेच माता रमाई महिला मंडळ यांच्या वतीनं 500 रुपये सप्रेम भेट. सुभेदार रामजीच रत्नाची चौदावा. सुभेदार रामजीच, सुभेदार रामजीच रत्नाची चौदावा. डोळ भरभरून किती किती का पहावा. डोळ भरभरून किती किती का पहावा. दुर्मिळ घाबला जणू मोती शिंपल्यात.
दुर्मिळ घावला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ घावला जणू मोती शिंपल्यात.
दुर्मिळ घाबला जणू मोती शिंपल्यात.
दुर्मिळ घावला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ घावला जणू मोती शिंपल्यात.
आणि आज ही जयंती पाहून एवढा आनंद होतोय. बन्सीजी साळवे काय म्हणतात? ऑडिटर प्रकाश साळवी यांच्या वतीनं, देवी मित्र मंडळांच्या वतीनं सप्रेम भेट. बन्सी साळवे म्हणतात, जय भीम मित्र मंडळ सापे बौद्धवाडीची शान आहे. सर्व कार्यकर्त्यांचं शेरकड लक्ष असू द्या.
जय भीम मित्र मंडळ सापे बौद्धवाडीची शान आहे. रमाई भीमाई महिला मंडळास बुद्ध तत्वाची जाण आहे आणि या जयंती उत्सवामध्ये स्थानिक भावकीचंही मोठं योगदान आहे. स्थानिक भावकीचं पण मोठं योगदान आहे.
गावला जणू मोती शिंपल्यात, मेळ गावला जणू मोती शिंपल्यात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
बबेश मोरे रावटळ यांच्या वतीने 100 रुपये सप्रेम भेट. जय भीम मित्र मंडळाचे सेक्रेटरी प्रदीप साळवी यांच्या वतीनं 100 रुपये सप्रेम भेट. तसेच आमचे शायर, आमचे मित्र सुमित साळवी काय म्हणतात, कर्तव्याला आम्ही कधी चुकणार नाही. अरे दगडापुढे आम्ही कधी झुकणार नाही. भीम कार्य करण्या कधी मागे हटणार नाही. जर कितीही संकटे आले सुमित, सापे गावच्या भीम सैनिकांना भीम जयंती साजरी केल्याशिवाय चैनच पडणार नाही. भीम जयंती साजरी केल्याशिवाय चैनच पडणार नाही.
मेळ गावला जणू मोती शिंपल्यात, मेळ गावला जणू मोती शिंपल्यात.
बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष प्रदीप जाधव प्रदोष काय लिहिले, सरचिटणीस प्रमोद मोरे यांच्या वतीने सप्रेम भेट. झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे, जो रे, जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे.
मंजुळा गोविंद सपकाळ यांच्या वतीनं 100 रुपये सप्रेम भेट. आमचे मित्र अमित साळवी यांच्या वतीनं 100 रुपये सप्रेम भेट. दुम दुमले रान सारे चौघड वाजले, भीम बाळा पायी महू गावती गाजले. सुयोगजी केदार काय म्हणतात? सारे अंतराळवीर म्हणतात ही पृथ्वी संपूर्ण निळी निळी आहे. या ठिकाणी आपला शिक्षित वर्ग देखील आहे आणि आता आपण पहिल्यासारखे अडाणी अशिक्षित राहिलेलो नाही आणि सर्वांना माहिती असेल. सारे अंतराळवीर म्हणतात ही पृथ्वी संपूर्ण निळी निळी आहे. पृथ्वीवरील मानव हुशार प्राण्यांनो, गोष्ट 100% खरी आहे. मिल्की वे गॅलेक्सीच नाही, अँड्रोमेडा गॅलेक्सी ही बोलू लागली सुयोगा की विश्वरत्न बाबासाहेबांची जयंती अख्ख्या जगात लई भारी आहे, अख्ख्या जगात लई भारी आहे. भीम बाळ पायी महू गावती गाजले, भीम बाळ पायी महू गावते गाजले. मी रवते मीरा आत्या सुरम्य सोहळ्यात.
मिरवते मीरा आत्या सुरम्य सोहळ्यात, मिरवते मीरा आत्या सुरम्य सोहळ्यात.
भीमाई महिला मंडळ यांच्या वतीनं 500 रुपये सप्रेम भेट. मी रवते मीरा आत्या सुरम्य सोहळ्यात.
मिरवते मीरा आत्या तू रंग सोहळ्यात, मिरवते मीरा आत्या तू रंग सोहळ्यात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात,
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई. आमचे मित्र विजय पवार उरण यांच्या वतीनं 100 रुपये सप्रेम भेट. झुलवी झुला झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बंटी साळवे काय म्हणतात? बालपणी ती, बालपणी ती, बालपणी ती गेली आई,
बालपणी ती गेली आई, बालपणी ती गेली आई.
बालपणी ती गेली आई,
बालपणी ती गेली आई, बालपणी ती गेली आई.
सोडून ताना माता भीमाई,
सोडून ताना माता भीमाई, सोडून ताना माता भीमाई.
सोडून ताना बाबासाहेब लहान होते, बाळ होत. सोडून ताना माता भीमाई. मग काय, आत्या मीराबाई भिवाला जोजवी, आत्या मीराबाई भिवाला जोजवी, गोड कंठाने गाऊन अंगाई. आत्या
गोड कंठाने गाऊन अंगाई,
मीराबाई भिवाला जोजवी.
कंठाने गाऊन कंठाने गाऊन अंगाई.
सापे दिनेश रिक्षा तांबे यांच्या वतीनं 100 रुपये सप्रेम भेट. 1891ची आठवण ताजी.
1891ची आठवण ताजी, 1891ची आठवण ताजी.
शशिकांतजी कापसे काय म्हणतात? या भारतात, या भारत देशावर आक्रमण करून गेली ती निजामशाही आणि आदिलशाही. या भारत देशावर आक्रमण करून गेली ती निजामशाही, आदिलशाही. त्यांच्यानंतर जन्माला आली त्या मनुवाद्यांची ती मनुशाही. त्या रयतेच्या कल्याणासाठी उदयास आली शिवबाची ती शिवशाही आणि ह्या भारताला प्रगती पथावर घेऊन गेली माझ्या भीमाची ती लोकशाही. परंतु लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करत आहे, परंतु लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करत आहे शशिकांता, या प्रल्हादाची शिंदेशाही, या प्रल्हादाची शिंदेशाही. सुशांत जाधव कादे, मुंबई मंत्रालय गृह विभाग यांच्या वतीने 100 रुपये. सांगायची बरका कुंदना सकुवाजी,
सांगायची बरका कुंदना सकुवाजी, सांगायची बरका कुंदना सकुवाजी,
सांगायची बरका कुंदना सकुवाजी. मधुगंध दरवळे हा आनंद पाकळ्यात,
मधुगंध दरवळे हा आनंद पाकळ्यात, मधुगंध दरवळे हा आनंद पाकळ्यात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात,
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.